हल्ली पावसाळ्याला सुरुवात झाली आहे त्यामुळे आता मनपा सज्ज झाले आहेत पावसाळ्यापूर्वी शहरातील मोठी गटारे नाले स्वच्छ करण्यात आले आहेत पावसाळ्यात कीटकजन्य रोग हवेतून प्रदूषणद्वारे पसरून अशा अनेक रोगांची माहिती आरोग्य विभागाने घरोघरी जाऊन सूचना दिल्या आहेत आता पावसाळ्याला सुरुवात होत आहे यामुळे आम्ही पावसाळ्यापूर्वी जे काही आमची व्यवस्था करायची होती ती चांगल्या पद्धतीने केली आहे शहरातील जे मोठे गटार असतील नाले असतील काही मॅन्युअली असतील काही जे सी बी पोकल्यान वापरून आम्ही स्वच्छ केलेले आहेत यासोबतच आम्ही वेग वेगवेगळ्या पद्धतीने जनजागृती केलेली आहे घरोघर जाऊन सर्वेक्षण केलेलं आहे कारण पावसाळ्यामध्ये कीटकजन्य रोग आणि हवेतून प्रदूषण होणारे रोग असे वेगवेगळे रोग असे वेगवेगळे रोग वेग होत असतात यासाठी या आम्ही घरोघर माझ्या आशानी वगैरे म आरोग्य विभागाने सर्वेक्षण करून घरोघर याची सूचना दिलेली आहे त्यासोबतच पावसाळ्यापूर्वी जे काही औषधी वगैरे लागतात ते औषधीसुद्धा आम्ही साठा जमा केलेला आहे फक्त नागरिकांना एवढीच विनंती आहे की, ना की आपण दूषित पाणी वगैरे पिऊनही चांगलं पाणी प्यावं आणि आपल्याला आजाराचं थोडं जरी हे वाटलं चिकुनगुनी असेल डेंगू असेल मलेरिया असेल इन्फ्लुएंजा असेल हिताप असेल असे हेच रोग सर जास्त होत असतात त्यामुळं आपल्याला थोडं जरी त्याचा आजार आजार आहे असं लक्षात आलं असेल तर आपण तात्काळ ता, ता, महापालिकेची वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दवाखाने आहेत दवाखान्यामध्ये जागवा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो मनपाने एक कुटुंब एक वृक्ष अशी मोहीम राबवण्यात आली आहे नागरिकाने एक कुटुंब एक वृक्ष अशी मोहीम राबवावी असे आवाहन सुद्धा मनपा आयुक्त देविदास पवार यांनी केले आहेत हा महापालिकेमार्फत वृक्षारोपणाची चळवळ आम्ही केलेली आहे मागच्या वर्षी एक कुटुंब एक वृक्ष अशी मोहीम घेतली होती आणि यामध्ये नागरिकांनी स्वयंपूर्णेने भाग घेतलेला आहे आणि यामध्ये बहात्तर हजार वृक्ष लागवड आम्ही केलेली आहे याशिवाय वा आम्ही चांगल्या पद्धतीने ओपन स्पेसमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने गार्डन लावले आहे आपले झाडे लावलेले आहेत आणि जगवलेले आहेत याशिवाय या, या सर्वाचा विचार करता यावर्षी आम्ही साधारणपणे एक लाख वृक्षाचं आम्ही लंग लागवडीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे यामध्ये नागरिकांना आम्ही मोफत वृक्ष देत आहोत त्यासोबतच नागरिकांना आम्ही खड्डासुद्धा खोदून देत आहोत हे नागरिकांच्या घरी आपल्या ज्या कंपनवालच्यामध्ये जी काय मोकळी जागा असेल त्या मोकळ्या जागी वृक्ष लावण्यासाठी नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण आमच्याकडे नाव नोंदणी करावी आणि आपल्या घरी आम्ही वृक्ष लावून देऊया यासोबतच साधारणपणे आमच्याकडे वेगवेगळ्या सेवा चोवी चोवीस संस्थांनी आमच्याकडे अर्ज केलेले आहेत की आम्हीसुद्धा वृक्षारोपणामध्ये सहभागी होणार आहोत आणि याच्यामध्ये आय एम असेल किंवा रोटरी क्लब असेल किंवा काय अजून वेगवेगळ्या संस्था आहेत आणि या संस्थेने आमच्याकडे वृक्षारोपण लागवण्यासाठी एक आम्हाला मोकळे खुले मैदान द्या ओपन स्पेस द्या म्हटलेलं आहे त्यांना आम्ही ओपन स्पेस देणार आहोत ते स्वयखर्चाने त्या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहेत आणि जगवणार आहेत असंच मी प्रत्येक नागरिकांना आवाहन करतो की एक कुटुंब एक वृक्ष ही मोहीम आपल्याला लावणं गरजेचं आहे आपल्याला कोविडमुळं ऑक्सिजनचं महत्त्व कळालेलं आहे पर्यावरणाचं महत्त्व कळ यावर्षीचा उन्हाळ्यामध्ये ऊन उन की तिथं त्याच्यामुळे सुद्धा पर्यावरणाचं संतुलन ठेवणं गरजेचं आहे निर्म संतुलन ठेवायचं असतं वृक्षारोपण करणं गरजेचं आहे त्यामुळे परत नागरिकांना आवाहन करतो की एक कुटुंब एक वृक्ष ही मोहीम आपण सहभागी व्हावी आणि वृक्षरोपण करावे आणि जगवावे धन्यवाद त्यासोबतच नागरिकांनी लवकरात लवकर टॅक्स भरण्यात यावे असे आवाहनसुद्धा यावेळी करण्यात आले महापालिकेने नागरिकांच्या मागण्यानुसार घरपट्टीमध्ये जे आहे वेगवेगळ्या वेग प्रकारचे आम्ही सूट देत आहोत या सुटीचा फायदा ऑनलाईन असेल किंवा थकबाकी असेल तर थकबाकीवर जे लागलेलं व्याज असेल या पद्धतीचा आम्ही सर्व सूट देत आहोत आणि या महिन्यामध्ये आम्ही सूट देणार नव्हतो पण नागरिकांनी मागणी केलेली आहे की आम्ही आमची राहिलेली थकबाकी भरूया आणि सूट द्या त्यामुळं साधारणपणे सतरा टक्क्यापर्यंत नागरिकांना सुट्टीचा लाभ मिळतो त्यामुळं नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की एकतीस मेपर्य एकतीस मेपर्यंत नाही सॉरी एकतीस जु आम्ही नागरिकांना घर टॅक्समध्ये सवलतीचा लाभ दिलेला आहे आणि ह्या घर टॅक्स सवलतीचा हो लाभ घ्यावा आणि आपण मालमत्ता कर जास्तीत जास्त भरावा जेणेकरून आपलं व्याज आणि इतर जे आहेत ऑनलाईन सेवेचे हे फायदा होईल आणि आपली आर्थिक बचत होईल त्यामुळं आपली आर्थिक बचत करण्यासाठी मा महापालिकेने जे मालमत्ता करामध्ये सूट दिलेली आहे त्या सुटीचा लाभ घ्यावा धन्यवाद